ठाण्यातील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहामध्ये ती मी आणि पुनश्च एव्हरेस्ट या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा संपन्न झाला. पुस्तक प्रकाशन सोहळा आणि डॉक्युमेंटरीचं सादरीकरण या ठिकाणी करण्यात आलं. सात खंडातील सर्वोच्च शिखरे पादाक्रांत केलेल्या प्रवासाची चित्तथरारक यशोगाथा ती मी आणि पुनश्च एव्हरेस्ट या पुस्तकामध्ये मांडण्यात आलेली आहे. लेखक शरद कुलकर्णी यांच्या या पुस्तकाच्या अनावरण सोहळ्याचं आयोजन ठाण्यातील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहामध्ये करण्यात आलं होतं. तर या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्याचबरोबर लोकसभा शिवसेनेचे संपर्क प्रमुख मनोज शिंदे, तसेच लेखक पत्रकार उदय निरगुडकर, तसेच रामकृष्ण नेत्रालयाचे डॉक्टर देखील या ठिकाणी उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचे प्रायोजक श्री रामकृष्ण नेत्रालय सुपर स्पेशलिस्ट I care हे लाभले होते. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला ती मी आणि पुनश्च एव्हरेस्ट या पुस्तकावर आधारित शरद कुलकर्णी यांची डॉक्युमेंटरी या ठिकाणी सादर करण्यात आली. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. सत्कारानंतर या ठिकाणी शरद कुलकर्णी यांनी केलेल्या पराक्रमाचं कौतुक करत त्यांचं देखील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कौतुक केलं आणि अशा प्रकारे हा पुस्तक प्रकाशन सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ती मी आणि पुनश्च एव्हरेस्ट या पुस्तकाचे कौतुक केलं. शिवाय या पुस्तकातून शरद कुलकर्णी यांनी केलेलं मार्गदर्शन हे भविष्यामध्ये गिर्यारोहक बनण्याची वाटचाल करण्यासाठी नक्कीच मार्गदर्शक ठरतील असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे.
शरद कुलकर्णी यांनी वयाच्या 60व्या वर्षी एव्हरेस्ट सर करण्याचा विक्रम केला. त्यांचं एक पुस्तक प्रकाशन या ठिकाणी ती मी आणि पुनश्च एव्हरेस्ट त्या प्रकाशन सोहळ्याला मी शुभेच्छा देतो आणि त्यांची सौभाग्यवती पत्नी अंजलीताई यांचं देखील अशाच गिर्यारोहणाच्या वेळेस शिखर सर करताना 2010ला 2019ला दुर्दैवी मृत्यू झाला. परंतु तशा परिस्थितीत धाडसाने न डगमगता शरद कुलकर्णी यांनी एव्हरेस्ट सर केला. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि ते ठाणेकर आहेत. ठाणेकर दुर्दम्य इच्छाशक्ती आणि धाडस दाखवण्यामध्ये नंबर 1 आहे आणि म्हणून त्यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो.
मला खूप आनंद आहे, कारण एकनाथ शिंदेजी माझ्या दोन्ही तिन्ही कार्यक्रमाला, म्हणजे एव्हरेस्ट जायच्या वेळेस पण त्यांनी मला फ्लॅग ऑफ केला होता. मला एव्हरेस्ट शिखर सर करून आल्यानंतर पण त्यांनी माझं अभिनंदन केलं होतं असं. आणि माझ्या मिसेसच्या नावाने एक आमच्या श्रीनगरमधील येथील एका चौकाला त्यांनी त्यांच्या तेच नामकरण झालं होतं. त्या त्यांचा खूप ऋणानुबंध आहे माझ्यासाठी, ते खूप लकी माझ्यासाठी आहेत असं म्हटलं तरी चालेल. तर मला खूप आनंद झाला त्यांच्या हाती पुस्तकाचं अनावरण झालं आणि एक एवढ्या व्यापातून पण त्यांनी भरपूर, म्हणजे थोडा नाही भरपूर वेळ दिला त्यांनी, तर त्यांचे खूप खूप आभार. धन्यवाद.
सर, भविष्यात तुमच्या काही संकल्पना आहेत का?
भविष्यात संकल्पना आहेत, अंजलीच्या नावाने एक माउंटेनिअरिंग इन्स्टिट्यूट काढायचं आहे आणि ते ठाण्यामध्ये काढायचं आहे. आणि आत्ता मला शिंदे सरांनी सांगितलं की ते पूर्णपणे आणि 100% त्याला त्याच्यासाठी मदत करतील. तर ठाण्यामध्येच एक माउंटेनिअरिंग इन्स्टिट्यूट काढायची माझी इच्छा आहे आणि ती नक्कीच पूर्ण करेल. सर, पुस्तकाबद्दल म्हणजे पुस्तक सर्वांनी वाचावं, हे सर्व नुसतं माउंटेनिअरिंगसाठी नाही, सर्वसामान्य माणसासाठी पुस्तक आहे. जे जे काही सात शिखरं सर करताना जे काही मला थरारक अनुभव आले आणि जे जीवनामध्ये पण असे थरारक अनुभव वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये येत असतात, लोकांना व्यवसायात येत असतात, संसारात येत असतात, तर हा सगळ्यांसाठी यातून जे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला शिकायला मिळतील, याच्यातून काय बोध छानपैकी बोध घेता येईल. आणि एवढंच मी सांगू शकतो पुस्तकाचे की सगळ्यांनी वाचा. धन्यवाद.